हो ताई, कोणता मसाला हा?
आपला नेहमीप्रमाणे आगरी कोळी मसाला.
किती किलोचा आहे?
3 किलोचा आहे.
अरे वा. काकी, तुमच्या थैलीमध्ये काय आहे?
JW खामकरचा मसाला.
खामकरचा मसाला.
ताई, इथे कुठे?
JW खामकरमध्ये आली आहे मसाला बनवायला.
अच्छा, कोणता मसाला तुमचा?
मालवणी मसाला.
किती किलो?
4 किलो.
4 किलोचा.
फायनली रेडी आहे माझा आगरी कोळी स्पेशल मसाला, खामकरांकडून घेतलेला.
दादा, मला 10 किलो मालवणी मसाला बनवायचा. मिरची आणि गरम मसाल्याचं प्रमाण द्या.
ताई, 2 मिनिटात देतो.
हे माझं मसाला बनवण्याचं हक्काचं दुकान. मी गेली 5 वर्ष ह्याच दुकानातून मसाला बनवते. एकदम विश्वसनीय मसाले.
तुमचा कोणता मसाला आहे?
मालवणी मसाला.
किती किलो?
5 किलो.
हे का तुमचं सामान सगळं तयार झालेलं आहे.
मसाला झाला रेडी. आता भाजायला जाऊ, मग कुटायला जाऊ.
हो ताई, कसली गडबड आहे?
हो दादा, मसाला बनवायला आली.
कोणता मसाला?
कोकणी मसाला.
कोकणी मसाला किती किलो?
5 किलो.
आम्ही मसाल्याचं पीठ, माझा जन्म लालबागचा आहे. मी इथूनच कायम मसाले, पीठ वगैरे ज्या गोष्टी लागतात ते खरेदी करतो. मी घेतलं आहे GW खामकरचे कोंबडी वडे पीठ. मी लहानपणापासून इथेच वाढले. इथेच आम्ही मसाले, काही पदार्थ, काही मिरच्या वगैरे घ्यायच्या असेल तर आम्ही इथूनच घेतो. खामकर मसाले बेस्ट.
फक्त खामकर नाही तर GW Khamkar मसाले, शॉप नंबर 3.
मित्रांनो, तर आता आपण आलो इथे लालबागमध्ये आलेलो आहे. इथे चिंचपोकली आहे स्टेशन आणि इथे करिडोर स्टेशन आहे आणि हा ब्रिज आहे. ब्रिजच्या खाली बघा पिलर नंबर 47 त्या समोर आलं इथे GW Khamkar मसाले, शॉप नंबर 3. तर इथे गर्दी पाहू शकता, काय गर्दी झालेली आहे. कोणता कोणता मसाला बनवण्यासाठी आलेला आहे या, let's see. हो दादा, इथे कसली गर्दी एवढी?
अहो, इथे मसाले बनवून मिळतात पारंपरिक पद्धतीने.
अच्छा दादा, आपलं शॉप किती ओल्ड आहे?
आपलं हे 1933 पासून आहे, म्हणजे टोटल आपले 91 इयर्स झालेले आहेत.
91 इयर्स.
येस. आणि ही आपली चौथी पिढी आहे जी इथे आता कार्यरत आहे. तुम्हाला बनवायचं आहे का मसाला?
हो, मला साठवणीचा मसाला बनवायचा आहे.
अच्छा, नक्की आपण बनवून देऊ तुम्हाला साठवणीचा मसाला. किती किलोचा बनवायचा आहे?
20 किलो.
20 किलोचा चालेल, 20 किलो पण आपण तुम्हाला बनवून देऊ शकतो. तर आशुतोष, बघूया आपण आता मिरच्या आपल्या. तर ही बघा, ही आहे काश्मीरी मिरची. ही उन्हामधनं आपण सुकवून घेतलेली आहे. तशीच ही आहे बेडगी मिरची. ही काश्मीरी आणि बेडगी ह्यांचं ओरिजिन जे आहे ते कर्नाटकवरनं आहे. ही आपण कलरसाठी वापरतो आणि ही आपण टेस्टसाठी वापरतो. तर ही आहे लवंगी गावठी मिरची आणि ही आहे पांडी मिरची. या दोन्ही मिरच्या ज्या आहेत त्या आपण आंध्र प्रदेशवरनं मागवतो. आणि ह्या दोन मिरच्यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे मसाल्यामध्ये तिखटपणा ऍड करतो. पुढे जे आहे ह्याला आपण रेशम पट्टा बोलतो. ही मिरची जी आहे ही सुकवली आहे, दंडी कट केलेली आहे. ही मिरची मसाल्यामध्ये जी आहे ते आपले कलर आणि टेक्स्चरसाठी वापरतो. ही आहे सर्वात मेन मिरची जी आहे संकेश्वरी मिरची. ही बघा, ही अगदी लांब असते, छान मस्त चवळीच्या शेंगासारखी. ही जी आहे ही कोल्हापूरला मिळते. कोल्हापूरच्या बॉर्डरवरती गडहिंग्लज जे मार्केट आहे तिकडनं आपण ही प्रोक्युअर करतो. तर आता तुमचा घाटी मसाला आहे, त्याला लागणाऱ्या ज्या मिरच्या आहेत 20 किलोच्या प्रमाणे ते आपण आता भरायला घेऊ. तर हे आहे आपलं मसाल्याचे युनिट जिथे आपले खडे मसाले आहेत सर्व प्रकारचे. तर ही बघा, ही आहे आपली सेलमची हळद. याचप्रमाणे ही जी आहे ती काळी मिरी.
ही काळी मिरची सुद्धा जी आहे ती प्रॉपर आणि ह्याच्यामध्ये ऑइल कंटेंट जास्त आहे. ही खसखस बघा, ही आपण खास मध्य प्रदेशवरून मागवली. सेम जर आपण बघायला गेलो तर ही आहे दालचिनी, ही सुद्धा बघा अगदी छान सुकी मस्त खडखडीत आहे. ही आहे आपली मसाला वेलची. ही जर मी एखादी सोलली तर हे बघा याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला काळं गर मिळेल. ही आपली फर्स्ट क्वालिटी माल आहे. ही आहे मेथी, ही सुद्धा आपण फर्स्ट क्वालिटीची वापरतो. बघा अगदी छान मस्त. त्याचबरोबर हे आहे चक्रा फूल. ह्याचं जर तुम्ही फूल बघितलं तर तुम्हाला कळेल हे एकदम ऑटमच्या फुलासारखं दिसतं. हे आहे तीळ, सफेद तीळ. ही आहे मोहरी. तर त्याचप्रमाणे आपल्याकडे त्रिफळ आहे, दगडी फूल आहे, ओवा आहे, मायपत्री आहे, जायफळ आहे, सफेद हिंग, शहाजिरं, कबाब चिनी, नाकेश्वर, वेलची, तीळ, सुंठ. त्यात आपले जे बेस्ट आहेत ना ते म्हणजे आहेत हे धणे. हे बघा, हे अगदी छान मस्त सुके आणि हिरवेगार आहेत. हे तुम्ही जर हातावरती थोडेसे क्रश केले आणि ह्याचा स्मेल घेतला तर ह्याचा स्मेल पण तुम्हाला छान ओरिजिनल आहे. तर हे आपले सर्व खडे मसाले, मिरच्या वगैरे जे आहेत ना, हे आपण त्या त्या स्टेटमधनं मागवतो जिथे ह्यांचं कल्टिवेशन होतं, जिथे हे पिकतात. आणि आपण सर्व मसाल्यांमध्ये जे आहे ते ए ग्रेडच माल वापरतो, जेणेकरून तुमचा मसाला जो आहे तो वर्षभर छान टिकतो आणि त्याला छान टेस्ट येते. हा बघा आशुतोष, तुमचा मसाला जो आहे तो भरून झालाय. चला तर आपण आता कुटायला जाऊयात. तर आशुतोष, आपण आलोय आता आपल्या वेअरहाऊसमध्ये, जिथे आपला मसाला जो आहे तो आपण भाजूयात आणि नंतर जो आहे तो कुटायला घेऊ. तर आता आपण तुमचा मसाला भरलाय आणि आपण आता भाजायला जाऊयात.
दादा, तुम्ही हा सगळा मसाला असा वेगळा वेगळा केला, आपण एका गोणीत भरलेला, तर आता वेगळा वेगळा का?
अगदी बरोबर, कारण का काय आहे ना, हे प्रत्येक मसाले जे आहेत ते एका विशिष्ट टेम्परेचरवरती आपल्याला स्पेशल तरीकेने भाजायचे असतात, तेव्हाच त्याची जी टेस्ट आहे ती मसाल्यामध्ये उतरते आणि हा मसाला जो आहे तो वर्षासाठी चांगला टिकून राहतो. तर आता आपण भाजायला जाऊयात. तेल मस्त तापलं, आता आपण पहिला खोबरं तळून घेऊया. हे खोबऱ्याचे आपण तुकडे करून घेतले आणि हे आपण पहिला तळून घेतो चांगले, की जेणेकरून याच्यामधलं जे वॉटर कंटेंट आहे ते निघून जाईल आणि खोबरं सुद्धा छान खरपूस तळलं जाईल. तर बघा आता ऑलमोस्ट एक 10-15 मिनिटानंतर खोबरं जे आहे ते बरोबर आपल्याला हवं त्या टेक्स्चरमध्ये बरोबर तळून झालेलं आहे आणि अशा तऱ्हेने हे खोबरं आपण आता तळलेलं सगळं काढून घेतो. खोबरं तळून झालंय, आता आपण हळकुंड आणि सफेद हिंग हे सुद्धा तळून घेऊया. तर हळद जे आहे आपण कलर चेंज होईपर्यंत तळणार आणि हिंग सुद्धा जे आहे साईजने डबल होईपर्यंत आपण ते तळतो. आता आपण त्याच्यामध्ये खडे मसाले सगळे घालून घेऊया. हे सर्व 30 प्रकारचे खडे मसाले आहेत जे आपण मगाशी भरले आपल्या मसाल्याच्या अंदाजाप्रमाणे. आता हे सर्व जे आहे ते भाजून घेऊया. मसाला सुगंध छान येण्यासाठी गुलाब पाकळी पण टाकत आहोत. आता आपला मसाला जो आहे छान भाजून झाला आहे, सुगंध पण छान दरवळतो. आता आपण हा खडा मसाला काढून घेऊया आणि याच्यानंतर मिरच्या भाजूया.
आता घाटी मसाला लागणारी आपण मिरची पण सगळी जी आहे ती भाजून घेऊया. मसाला आणि मिरची भाजण्यामागचा उद्देश हे की याच्यामधले जे वॉटर कंटेंट ते सगळं आपण काढून घेतो, जेणेकरून मसाला जो आहे तो कुटायला सोपा जातो आणि याची शेल्फ लाईफ पण मसाल्याची वाढून जाते. मिरची खूप असल्यामुळे आपण 2 लॉटमध्ये जी आहे ती भाजून घेतोय. पहिला लॉट आपला भाजून झालाय, ह्याचबरोबर आपण आता हा दुसरा लॉट जो आहे तोही भाजायला टाकतो. तर आपण मगाशी जे खोबरं भाजून घेतलं या किमान मशीनमध्ये जे आहे पूर्ण ते बारीक केले जाते, त्याच्यामध्ये पूर्ण त्याची सागोती होते. तर तिकडे बघा ते तुम्हाला सगळं फॉर्ममध्ये देऊन जाईल. आता आपला मसाला झालाय भाजून, आता आपण हा डंकावरती कुटायला घालूयात. ठेवा इथे. आता आपण आलोय डंकामध्ये. डंकावर कुटल्याचा फायदा हा आहे की जेव्हा मसाला आपण डंकावर कुटतो त्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं, म्हणजे कोल्ड प्रेसमध्ये मसाला कुटला जातो. त्याच्यामुळे आपण हा पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटतो की ज्याच्यामध्ये ते नैसर्गिक सत्व याचं मेंटेन राहतं आणि मसाल्याची शेल्फ लाईफ पण जी आहे ती वाढते. एकदम गिराको हुए मसाला. तर आता आपण हा मसाला चाळून घेतोय. आपण डंकात कुटायला घातला, कुटून झालाय. फर्स्ट लेवल आपली कंप्लीट झालेली आहे. आता हा पूर्ण चाळल्यानंतर ह्याच्यामध्ये जो काही चाळ उरेल तो चाळ आपण परत ह्याच्यामध्ये टाकतो आणि परत कुटतो. असं टोटल 3 वेळा करतो आपण. 3 वेळा झाल्यानंतर आपला फायनली मसाला रेडी होतो. तर आपला हा मसाला आता फर्स्ट स्टेजला आला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं खाली मसाला चाळला आहे आणि हा चाळ उरला आहे. हा चाळ आता आपण परत ह्या डंकामध्ये घालणार आणि असं आपण टोटल 3 वेळा रिपीट करतो. 3 वेळा रिपीट केल्यानंतर आपला फायनल जो प्रोडक्ट आहे मसाल्याचा तो तयार होतो. आता हा चाळ त्यात परत टाक और वापस से डंक चालू कर. आता आपला हा एकदा असं दळून झालेला आहे. असं आपण टोटल 3 वेळा करतो आणि 3 वेळानंतर आपला फायनली प्रोडक्ट रेडी होऊन जातो. परत दळायला टाकला आहे. तर आपला मसाला जो आहे आता फायनली चाळून वगैरे रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त फक्त हे जे तुमचं खोबरं आणि लसूण आहे ते टाकायचं, म्हणजे तुमचा घाटी मसाला होईल रेडी. मग आता आपण जाऊया डंकात आणि हे घालूयात आणि फायनल स्टेजला मसाला आणूया.
आता फायनली तुमचा घाटी मसाला जो आहे तो रेडी झाला आहे. हा बघा, हा आता तुम्ही घरी घेऊन लगेच जेवणामध्ये पण वापरू शकता.
अरे वा, हो हो हो. तर आपला साठवणीचा 20 किलोचा मसाला मी तयार केलेला आहे GW Khamkar गार्डनपासून. सेम डे आपल्याला मिळालेला आहे. 20 किलो एकदम मोठी क्वांटिटी होती. तुम्ही इन्ग्रेडियंट तर बघितलेच, त्यांचं मशीन तुम्ही बघितलं, डंकापासून बनवलेलं आहे. तर एकदम भारी वाटलं एक्सपिरियन्स. जर तुम्हाला पण असा हवा असेल तर तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला पण कस्टमाइज मसाला बनवायचा असेल तर तुम्ही पण इकडे येऊन कस्टमाइज मसाला बनवू शकता. इन केस तुम्ही येऊ शकत नाही, तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. मी खाली नंबर दिलेलाच आहे, तुम्ही ऑनलाईन त्यांच्यावर मसाले मागू शकता. कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही बाय पण करू शकता. GW Khamkar नावामध्येच कळतं की मराठी माणूस आहे. त्यांचा उद्योग हा चौथी पिढीपासून आहे, म्हणजे ऑलमोस्ट 91 इयर्स. हा खूप मोठा प्रवास आहे मित्रांनो. उगाच नसेल एवढा मोठा प्रवास, काहीतरी बात असेल या GW Khamkar मसाल्यामध्ये. तर तुम्ही नक्की एकदा अवश्य भेट द्या यांना आणि यांचे मसाले तुम्ही टेस्ट करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. यांचं मी वेअरहाऊस पण बघितलं, यांचं मी ऑफिस पण बघितलं, कसे हे लोक ऑर्डर पुढं प्रोसेस करतात आणि त्यांची पॅकिंग तुम्ही बघितलीच, त्यांची एकदम मस्त पॅकिंग होती. ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला भेटून जाईल मसाले. आणि तुम्ही कुठे पण असाल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करा, फ्लिपकार्ट ॲमेझॉनवरनं पण त्यांचे मसाले तुम्हाला भेटतील तिथे. आणि खूप मस्त मला वाटलं, एक्सपिरियन्स खूप छान होता. जर तुम्ही मुंबईमध्ये असेल तर नक्की इकडे या, त्यांच्या वेअरहाऊसमध्ये बघा तुम्ही ते लोक कसे मसाले बनवतात, तुमच्या डोळ्यापुढे ते लोक तुम्हाला बनवून देतील मसाले. चला आता मी निघतो घराकडे. टॅक्सी.